नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस अंतर्गत मी भावना योगेश जगताप, संत गाडगे महाराज माध्यमिक विद्यालय, थाळनेर या तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या माझ्या मैत्रिणी.
मी वंशिका अरुण मराठे.
मी प्राची सतीलाल जाधव.
मी सोनिया बाबूलाल चव्हाण.
मी राजश्री रावण बंजारा.
आम्ही आत्मनिर्भर भारत पाणी अंतर्गत पाणी या विषयावर आमचा प्रोजेक्ट सादर करीत आहोत.
दरवर्षी पावसाळ्यात छतावरून पावसाचे पाणी वाया वाया गटरीत वाहून वाया जाते, परंतु आम्ही याच्यावर एक उपाय सुचवलेला आहे.
पावसाचे पाणी आम्ही या पाईपा मा पाईपाच्या माध्यमाने भूमिगत टाकीत जमा करून घेतले आहे. आता आपण या पाण्याचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो, जसे की
पावसाचे पाणी आपण शुद्ध करून याचा घर विविध घरगुती कामांसाठी याचा उपयोग आपण करू शकतो, जसे की कपडे धुण्यासाठी, प्राण्यांच्या आंघोळीसाठी, भांडे धुण्यासाठी, गाड्या गाड्या धुण्यासाठी, बागकामासाठी व शेतीकामासाठीही आपण याचा उपयोग करू शकतो. आणि जेव्हा बॅटऱ्या डाऊन होतात तेव्हा बॅटरी चार्ज करण्यासाठीही आपण या या पाण्याचा उपयोग करू शकतो. या याप्रमाणे पावसा छ दरवर्षी पावसाच्या पावसाळ्यात छतावरून वाहणाऱ्या पा पाण्याचा पाणी वाया जाते, त्या पाण्याचा आपण अप अपव्यय टाळून सदुपयोग करू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.